लयबद्ध लिखाण का गरजेचं आहे? तुमचं लिखाण सुंदर, स्पष्ट आणि जलद हवंय का? मग लयबद्धता म्हणजे Rhythm यावर लक्ष द्या. लयबद्ध लिखाण म्हणजे प्रत्येक अक्षर ठराविक अंतरावर, ठराविक गतीने आणि एकसंध पद्धतीने लिहिलं जातं. ह्यामुळे काय होतं? गती टिकून राहते, अक्षरे एकसंध दिसतात आणि लिखाण वाचनीय आणि आकर्षक होतं. लय राखण्यासाठी रोज ५ मिनिटं अक्षरांची रचना, स्ट्रोक्स आणि स्पेसिंगचा सराव करा, कारण Rhythm म्हणजे सुंदर हस्ताक्षराचा आत्मा. लयबद्ध लिखाणामुळे अक्षरं एकसंध, स्पष्ट आणि वेगवान होतात. हस्ताक्षर सुधारण्यासाठी Rhythmचा सराव नक्की करा. रोज ५ मिनिटं देऊन तुम्ही तुमचं लेखन जादुई बनवू शकता. तुम्ही लयबद्ध लिखाणासाठी काय सराव करता? कॉमेंट करा. हाच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज अशाच सोप्या हँडरायटिंग टिप्ससाठी आमच्यासोबत रहा.